ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भंडाऱ्याच्या उधळणीत बाळुमामांचा रथोत्सव उत्साहात. बाळुमामा भंडारा उत्सवातील महाप्रसादाकरिता 19 बग्गेतील कळप मेंढरांच्या दुधाच्या घागरी एकत्रित करून बाळुमामांच्या रथातून विधीपूर्वक आदमापूरकडे नेण्याचा कार्यक्रम धार्मिक व भक्तिमय वातावरणात पार पडला. रथाच्या मिरवणुकीसाठी हजारो भाविक उपस्थित होते.
बाळूमामाच्या नावानं चांगभलाचा जयघोष करत भंडाऱ्याची मुक्त हस्ते उधळण ढोल कैताळाच्या गगनवेधी आवाजात राधानगरी निपाणी मार्गावर निढोरी आदमापूर अवघ्या 1.5 किलोमीटरच्या अंतरावर हा रथोत्सव सुमारे 4 तास चालला. बाळूमामा देवालयाचे मानकरी कर्णसिंह धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते रथाची पूजा करण्यात आली. भंडारा उत्सवामध्ये खिरीचा महाप्रसाद महत्त्वाचा कार्यक्रम मानला जातो. बाळूमामा स्वतः बकऱ्याच्या कळपातील मेंढ्यांच्या दुधाची घागर महाप्रसादामध्ये वापरायचे. तीच प्रथा आजही भाविकांनी कायम ठेवली आहे. महाराष्ट्र, कर्नाटकसह लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आदमापूरच्या संत सद्गुरू बाळूमामांचा भंडारा उत्सवापैकी तेथून 1.5 किलोमीटरवर असलेल्या निढोरीत रथातून दुधाच्या घागरी नेण्याचा धार्मिक सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडण्याची प्रथा रूढ झाली आहे. धनगर बांधवांनी 1 कोटी रुपये खर्च करून मंदिरास प्रदान केलेल्या रथामध्ये 138 किलो वजनाची बाळूमामांची चांदीची 50 लाखांहून अधिक किमतीची मूर्ती विराजमान केली होती. भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये रस्ता पिवळा धम्मक झाला होता.